या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेन संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै नमस्त नमस्त नमो नमः नमस्कार मंडळी सर्वांना सर्वप्रथम श्रीस्वामी समर्थ नवरात्रीमध्ये रोजच्या ज्या काही सेवा असतात त्या तर आपण अगदी मनापासून करत असतो त्यामध्ये सकाळ संध्याकाळची देवीची आरती करणे दिवाबत्ती करणे घटाला रोज एक माळ चढवणे रोजचा नैवेद्य घटाला माळपाणी करणे तसेच काही जण दुर्गा सप्तशतीचा पाठ करतात काही जण कुंकुमार्चन करतात अखंड दिव्याची काळजी घेणे असेल या रोजच्या सेवा तर आपल्या सगळ्या चालूच असतात पण नवरात्र घटस्थापनेच्या निमित्ताने कुळाचार कसा करावा तो अतिशय महत्त्वाचा भाग आहे आपला कुळधर्म जेव्हा आपण करत असतो आई भगवतीची सेवा आपण करत असतो त्याचा सगळ्यात महत्त्वाच्या भागाची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत तसेच अनेक स्त्रियांना अनेक प्रश्न पडले आहेत की कोणत्या माळेला आपल्याला काय करायचं आहे तर हे सर्व मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तसेच कडाकडी कोणत्या माळेला बांधावी कन्यापूजन व कधी कराव्या देवीची ओटी कोणत्या माळेला भरावी पुरणपोळीचा नैवेद्य कधी करावा देवीला ही माळ अर्पण करायचीच आहे तसेच एक माळ जास्त आल्यामुळे जे उठता बसता उपवास धरतात त्यांनी उडतानाच उपवास कधी धरावा अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरे मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे बघा बऱ्याच जणांचा हा काही हाही प्रश्न असतो की कुळाचार म्हणजे काय आणि तो नवरात्रीमध्ये कधी करायचा असतो बघा नवरात्रीमध्ये ज्या दिवशी ज्या माळेला तुमच्याकडे घट हलवले जातात दिवशी जा त्या दिवशी कुळाचार करायचा असतो कुळाचार म्हणजे काय तुमच्या देवघरामध्ये तुमची कुलदेवी तुमचं कुलदैवत यांचे जे टाक आहेत यांच्या ज्या मूर्ती आहेत त्यावर सुरुवातीला स्वच्छ पाण्याने त्यानंतर पंचामृताने आणि परत स्वच्छ पाण्याने देवांना स्नान घालून त्या दिवशी कुलदेवीची तळी भरली जाते कुलस्वामिनीला पूर्णावर्णाचा नैवेद्य दाखवला जातो पूर्णाचे दिवे बनवले जातात पूर्णाच्या दिव्यांनी कुलदेवीची घटाची आरती केली जाते त्या दिवशी कुलस्वामिनी स्वरूप मानून सुवासिनी जेवायला बोलावली जाते तिला जेवू घातलं जातं तिचा मानपान केला जातो त्या सुवासिनीची आपली कुलस्वामिनी समजून ओटी भरली जाते याला म्हटलं जातं कुळाचार यंदा महाष्टमी म्हणजे शारदीय नवरात्रीची आठवी माळ जी आहे ती तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवारी आलेली आहे महानवमी म्हणजे शारदीय नवरात्रीची नववी नौ... नववी माळ जी आहे ती एक ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस वार बुधवारी आलेली आहे आणि महादशमी म्हणजे दसरा जो आहे तो दोन ऑक्टोंबर दोन हजार वार गुरुवारी आलेला आहे आता तुमच्याकडे बसता उठता किंवा चरण पारण उपवास करण्याची पद्धत असेल आणि तुमच्याकडे उडतानाचा उपवास किंवा पारण्याचा उपवास हा महाष्टमीला म्हणजे अष्टमीला म्हणजे शारदीय नवरात्रीच्या आठव्या माळेला करण्याची पद्धत असेल तर तो उपवास यंदा तुम्हाला तीस सप्टेंबर मंगळवारी करून एक तारखेला बुधवारी तो उपवास सोडायचा आहे आणि तुमच्याकडे महानवमीचा उपवास करण्याची पद्धत असेल म्हणजे नवव्या माळेला तर तो उपवास तुम्हाला एक ऑक्टोंबर रोजी धरायचा आहे आणि दोन ऑक्टोंबर रोजी गुरुवारी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला तो, तो सोडायचा आहे त्याबरोबरच नवरात्रीच्या या नऊ दिवसात काही दिवशी काही गोष्टी करण्याला जास्त महत्त्व असते काय नवरात्रीमध्ये ज्या काय गोष्टी करतो त्या देखील कुळाचाराचा एक भाग आहे हे लक्षात ठेवा तर त्यातला पहिला प्रश्न असा आहे की देवीला कडाकणी कोणत्या माळेला बांधावी सर्वांना माहिती असेलच की नवरात्रीमध्ये दे देवीला कडाकणीचा पण नैवेद्य असतो कडाकणीची पण एक माळ करून बांधली जाते तर ही कडाकणी तुम्ही सप्तमी अष्टमी नवमी या दिवशी बांधू शकता शक्यतो सातव्या माळेलाच कडाकणी बांधतात पण जर तुम्हाला त्या दिवशी शक्य झालं नाही तर तुम्ही अष्टमी किंवा नवमीला पण बांधू शकता तर यावर्षी सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर सातवी माळ असणार आहे त्या दिवशी तुम्ही कडाकणी बांधू शकता जमलं नाही तर तुम्ही अष्टमी किंवा नवमीला बांधू शकता मंगळवारी तीस सप्टेंबरला अष्टमी तिथी आहे आणि एक ऑक्टोंबरला नवमी तिथी असणार आहे कडाकणी बांधताना त्या एकूण पाच बांधतात काही ठिकाणी सात किंवा नऊ पण बांधत असतात पण आमच्याकडे अकरा कडाकणे आणि देवीचे वेगवेगळे दागिने असे बांधतात पाच कडाकण्याची माळ करून घातली तरीही चालते तसेच आपल्या घरामध्ये सुद्धा घटावरती कडाकणी बांधायची आहे ज्या प्रकारे आपण घटावर माळ बांधतो त्याचप्रकारे कडाकणीची पण माळ करून घातली जाते पाच कडाकणीची माळ करून तुम्ही बांधू शकता आणि काही ठिकाणी या कडाकणीच्या पिठापासून देवीचे दागिने पण बनवतात जसं की आमच्या इकडे आम सुद्धा बनवतात आपल्या घरात घटावरती कडाकणीची माळ बांधतात आणि काही ठिकाणी त्यामध्येच काही देवीचे दागिने पण असतात तर त्याच पिठाचे आपल्याला दागिने पण बनवायचे आहेत त्यामध्ये वेणी फणी आरसा बांगड्या हार जोडवी पैंजण कानातले खाऊचं पान हे सर्व करून तळून मग धोऱ्यामध्ये बांधून म्हणजे या दागिन्यांची माळ करून घरात घटावर बांधली जाते आणि तुम्ही बाहेर कोणत्या देवीला नेहमी कडाकणी नेता ने तर त्या ठिकाणी पण तुम्हाला कडाकणीची माळ करून न्यायची आहे आणि त्या ठिकाणी पण तुम्ही सप्तशी दिवशी सप्तमी दिवशी तुम्ही बांधू शकता म्हणजे सातव्या माळेला किंवा नाही जमलं तर मग अष्टमी नवमी यांपैकी एका दिवशी बांधू शकता पण एक गोष्ट लक्षात ठेवा की जे लोक नवमीला कडाकणी बांधणार आहेत त्यांनी मात्र घट उठवायच्या आधी कडाकणी बांधायची आहे आणि मग जो काही तुमचा नैवेद्य वगैरे दाखवायचा असेल तळी भरायची असेल ते सर्व करूनच मग आपल्याला घट उठवायचे आहेत त्यानंतर पुढचा प्रश्न असा आहे की देवीची ओटी कोणत्या माळेला भरावी तर ज्यांना देवीची ओटी भरायची आहे त्यांनी अष्टमीला पण भरू शकता आणि नवमीला पण भरू शकता किंवा मग नवरात्र सोडून इतर दिवशी बघा आपण मंगळवारी शुक्रवारी शक्यतो देवीची ओटी भरतो तर नवरात्रीमध्ये सुद्धा शुक्रवारी ललिता पंचमी आहे पाचव्या माळेला म्हणजे का आत्ता काल परवाच ललिता पंचमी झालं असं म्हणतो तर तुम्ही त्या दिवशी जरी ओटी भरली असेल तरीसुद्धा चांगला आहे शुभ आहे तुम्हाला छान वाटलं असेल अष्टमी नवमीला आपल्याला जमणार नाही तर तुम्ही शुक्रवारी ल शुक्रवारी किंवा इतर दिवशी देवीचा चांगला वार आहे त्या दिवशी पण तुम्ही ओटी भरू शकता शुक्रवारी सव्वीस सप्टेंबरला ललिता पंचमीला तुम्ही ओटी भरलीच असेल त्या दिवशी ओटी भरली तरी ओ, भरली असेल तरीही चालतं फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा देवीची ओटी आपल्याला यथाशक्ती भरायची आहे आता कोणी देवीला साडी नेसवली म्हणून आपण पण साडी घ्यावीच किंवा कोणी काय दिलं म्हणून आपण पण ते घ्यावंच असे अजिबात न करता आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपण आपापल्या इच्छेप्रमाणे त्या ओटीमध्ये साहित्य ठेवायचं आहे तुम्ही साडीने पण ओटी भरू शकता किंवा फक्त खणा नारळाने पण ओटी भरू शकता देवीच्या मूळ पीठावर जाऊन ओटी भरणं तर जर शक्य झालं तर तुम्ही नक्कीच भरावी किंवा आपल्या घरच्या जवळपास घराच्या जवळपास कुठे देवीचे मंदिर असेल त्या ठिकाणी पण ओटी भरू शकता आणि जर तुम्हाला बाहेर कुठेही जाणं शक्य नसेल तर आपल्या घरात ज्या ठिकाणी आपण घटस्थापना केली आहे त्या ठिकाणी पण आपण ही ओटी ठेवू शकत शकतो आणि नंतर ते साहित्य किंवा ती ओटी आपण स्वतः वापरू शकतो किंवा एखाद्या सुवासनेला ती ओटी देऊ दे शकतो अशा प्रकारे ही देवीची ओटी आपण अष्टमी आणि नवमीला शक्यतो भरायची असते त्यानंतर पुढचा प्रश्न असा आहे की कन्यापूजन कधी करावे नवरात्रीमध्ये अनेक जण कन्यापूजन करतात त्या कन्यांना साक्षात आपण देवीचंच रूप मानून त्यांची पूजा करतो ज्यांना कन्यापूजन करायचं आहे ते पण अष्टमी आणि नवमीला करू शकतात काही जण सप्तमीला पण करतात म्हणजे आठव्या किंवा नवव्या माळेला तुम्ही कन्यापूजन करू शकता काही जण सातव्या माळेला पण पन करतात पण जर तुम्हाला यात तिन्ही दिवशी शक्य नसेल किंवा तुम्हाला वाटत असेल तुम पुढे काहीतरी अडचण येईल स्त्रियांना वगैरे तर त्यांनी या नऊ दिवसांपैकी एखाद्या दिवशी अवश्य कन्यापूजन करू शकता आणि जरी या नऊ दिवसांमध्ये काही कारणात सौ आपल्याकडून कन्यापूजन करायचं राहून गेलं तर त्यांनी कोजागिरी पौर्णिमेला पण कन्यापूजन करू शकता तसेच देवीची ओटी देखील तुम्ही कोजागिरी पौर्णिमेला भरू शकता त्यानंतर पुढचा प्रश्न असा आहे की देवीला पुरणपोळीचा किंवा भोपळ्याचा नैवेद्य कधी दाखवायचा तर घट उठण्या उठवण्यापूर्वी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा असतो आपल्याकडे पूर्वीपासून जी परंपरा परंपरा जी म्हणतो आपण ती चालत आलेली आहे त्याच दिवशी आपण घट उठवायचे आहेत म्हणजे काहीजण नवमीला घट उठवतात तर काहीजण दसऱ्याला घट उठवतात तर घट उठवायच्या दिवशीच सकाळी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून मगच घट उठवायचा आहे बरेच जण त्या दिवशी गारवा म्हणून थोडासा दही भात पण त्या घटामध्ये टाकलात टाकतात म्हणजेच घटाला दही भाताचा नैवेद्य दाखवतात बघा या सगळ्या गोष्टी करून आई भगवतीची कृपा आपल्यावर राहते सांसारिक अडचणी प्रचंड प्रमाणात असतात आणि त्यातून मार्ग मिळावा म्हणून हा सगळा कुळाचार कुळधर्म करायचा असतो आता सगळ्यात महत्वाचा आपण बघा शारदीय नवरात्र उत्सवमध्ये शेवटच्या दिवशी घटाला आपण लवंगाची माळ अर्पण करायची आहे अगोदर तुम्ही सातव्या आठव्या माळेला देखील करू शकता लवंग घेताना अखंड अखंड एक दोरा घ्या पांढरा किंवा तुमच्याकडे कलावा असेल तरी चालेल आणि त्या दोऱ्याला एक एक लवंग घेऊन गाठण बांधा आणि ही अकरा लवंगाची माळ आई भगवतीला तुमच्याकडे मूर्ती असेल ताक असेल फोटो असेल त्यांना ते आणि अर्पण करा अर्थात लवंगाची माळ आई भगवतीला अर्पण करायची असते किंवा ज्यांच्याकडे घट असेल त्यांनी घटाला अर्पण करा जशा आपण घटाला फुलांच्या माळा अर्पण करतो त्या पद्धतीने घटाला ही लवंगाची माळ अर्पण करायची आहे आवर्जून ही सेवा करा ही सेवा चुकू नका तसेच कुळदेवीची सेवा प्रत्येक स्त्री करू शकते आई भगवतीची तुमची तुमची कुळदेवी कुठलीही असली तरी सुद्धा आपल्याला कुळदेवीची सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजे श्री दुर्गा सप्तशदी ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं आहे एका बैठकीत आपल्याला श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करायचं आहे आवर्जून ही सेवा करा चुकवू नका या ग्रंथाचं पारायण काही कारणाने नाही शक्य झालं तर मग अशा वेळेस तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्र तुम्हाला पठन करायचं आहे जे अकरा वेळा सिद्ध कुंजिका स्तोत्राचा पठन करतो त्याला दुर्गा पाठाचं फळ मिळतं पण असा याचा अर्थ नाही की दुर्गा सप्तशेती पाठ करायचाच नाही ज्यांना शक्य नाही त्यांच्यासाठी कुलाचाराचाच भाग म्हणून घटाला पूर्णाचे दिवे तसेच आठव्या किंवा नवव्या माळेला हवन हे आवर्जून करायचे आहे तुम्ही घट बसवला असेल किंवा नसेल तरी आवश्यक नवरात्रीमध्ये हवन करावे तसेच कुंकुमार्चन करावे तर बघा या नवरात्रीमध्ये आपल्या कुलाचारासाठी कुलस्वामिनींच्या अत्यंत महत्त्वाच्या या छोट्या मोठ्या सेवा आहेत पण त्या न चुकवता न चुकता तुम्ही आवर्जून करा कारण आपण ह्या सेवा रोज रोज करू शकत नाही त्यामुळे किंवा नऊ दिवसांच्या काळात तरी या सेवा आपल्या हातून नक्कीच कराव्यात तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा शेअर करा व चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी तुमची मनापासून खूप खुण खूप आभारी आहे धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ रामकृष्ण हरी मंडळी चला कमेंटमध्ये जय माता दी किंवा जय दुर्गा माता लिहायला विसरू नका चला आणि तुमची कोणती कुलदेवी आहे तीही कमेंटमध्ये लिहा